सभापती महोदय, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आत्ताच मेटे साहेबांनी तालुका क्रीडा संकुलाविषयी सांगितलं, माझ्याकडे माहिती आहे थोडीफार.
नाव गेलं, नाव गेलं आता.
केदार साहेब, आपण खरोखर आढावा घेतला पाहिजे हो.
नाही नाही गेलं नाव.
सगळ्या महाराष्ट्रात किती तालुका क्रीडा संकुल कंप्लीट झाले आहेत आणि किती वर्किंगमध्ये आहेत. माझ्याकडे गंगापूर आणि खुलताबादची माहिती अत्यंत धक्कादायक आहे. दोन हजार चौदाला गंगापूरचं क्रीडा संकुल मंजूर झालं, एक सव्वा कोटीची वर्क ऑर्डर दिली, आजपर्यंत ॲक्च्युअल काम कंप्लीट झालं नाही, काहीच झालं नाही, त्याचा उपयोग सुद्धा झाला नाही आणि एक कोटी बिल अदा केलं त्या कॉन्ट्रॅक्टरला. त्याच्यामध्ये कितीतरी भ्रष्टाचार झाला, ह्या तो शासनाच्या वारंवार निदर्शनास आणून दिलेला आहे. आपण काहीही त्याच्यामध्ये ॲक्शन घेतलेली नाही. म्हणजे क्रीडा खात्याचं काही नियंत्रण आहे का नाही, का नुसतं पैसेच द्यायचं काम आहे तुमचं, हा सुद्धा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे याचा आढावा आपण घ्यावा. नंबर दोन, खुलताबाद सारख्या ठिकाणी क्रीडा संकुल दोन हजार एक सालापूर्वी झालंय असं म्हणतात, अजूनही एक साधी वीट सुद्धा नाही तिथं. सत्तार साहेब नेहमी खुलताबादला जातात, त्यांना विचारा. जागेचा वाद आहे, सरकारी जागा असल्यानंतर सर जिल्हा जिल्हा परिषदची जागा क्रीडा खात्याला वर्ग करायला वीस वीस वर्ष लागतात का हो? तुम्ही चौकशी करा. राजवर्धन हंगरगेकर नावाचा क्रीडापटू ज्याला actually Chennai I P L आपल्या संघाने दीड कोटी रुपये विकत घेतलं, त्याच्या वयाचा वाद होता. क्रीडा संचालकांनी दोन चुकीच्या गोष्टी या दोन तीन महिन्यात केलेल्या मला आढळल्या. त्या राजवर्धन हंगरगेकरला नोटीस पाठवली, तुम्ही कमी वय आहे तुझं, जास्त जास्त वय आहे म्हणून तुझं. शासनाने सगळी चौकशी केली, आपलं चुकीच ठरलं त्यांचं, त्यांनी लावलेलं ॲक्च्युअल वय खरं होतं, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे ना सर. ॲक्च्युअली त्याची कारकीर्द धोक्यात आली होती. नंबर दोन, आज एक पेपरलाही बातमी आहे, तब्बल शहाऐंशी लाखाचा गंडा घालणाऱ्या संस्थेला क्रीडा विभागाने दिले मैदान. आग्रा येथे school game federation of India यांनी यजमान महाराष्ट्र क्रीडा विभागाची शहाऐंशी लाखाची फसवणूक केली. त्यांनी पैसे जमा केले सगळ्या खेळाडूंकडून. आपण माहिती घ्या सगळं, मी आत्ता देतो आपल्या आपल्याकडे माहिती सगळी. त्यांनी पैसे जमा केले, ॲक्च्युअली खेळच घेतले नाहीत आणि त्या आग्र्याच्या संस्थेला बालेवाडीचं क्रीडा संकुल आपण ॲक्च्युअल सरावासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. माझ्याकडे माहिती आहे, आता मी आपल्याला देतो ती. त्यामुळे ह्याचीच पण चौकशी करा. म्हणजे क्रीडा संचालक काय करताय क्रीडा हे आपल्याला माहीत पाहिजे ना सर. मंत्री महोदयाला सगळंच माहिती आहे, ॲक्शन किती घेतात मला माहीत नाही, पण नक्कीच मला खात्री आहे त्यांना. माझा अनुभव केदार साहेबांचा असा आहे की जी जी माहिती त्यांना दिली गेली ताबडतोब त्यांनी ॲक्शन आतापर्यंत घेतलेली आहे. त्यामुळं हे दोन तीन उदाहरणं मी दिले, पूर्ण महाराष्ट्रात अशा गोष्टी असतील आणि ह्याच्याकडे आपण एकदम जबाबदारीने लक्ष द्यावं, कारण क्रीडा खातं ही महाराष्ट्राची शान आहे आणि अत्यंत जबाबदारीनं हे खातं आपल्याकडे आलेलं आहे. त्यामुळं आपण याच्याकडे लक्ष द्यावं विनंती करतो आणि थांबतो.
आमच्या काही सन्मान्य आमदार लोकांनी त्याच्या उल्लेख करत असताना काही संकुलाबद्दल आपली त्या ठिकाणी असलेली खंत व्यक्त केली आणि ही गोष्ट मला मान्यच आहे त्या ठिकाणी की काही ठिकाणी संकुल प्रदान आहे. आणि म्हणून ह्या राज्यातल्या क्रीडा विभागाचे असलेले जे संकुल आहे त्या संकुलावर जोपर्यंत त्या ठिकाणी असलेले कोचेस चांगले राहत नाही तोपर्यंत ते संकुल नीट चालू शकत नाही. त्या ठिकाणी आम्ही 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 इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून टाकू, आम्ही ग्रो आम्ही त्या ठिकाणी ग्राउंड तयार करू, त्या ठिकाणी बँड हॉल बांधू, ट्रॅक तयार करू, पण समजा तिथे कोचेस नसले तर कोण त्या ठिकाणी चालवा. आणि दुसरा महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे की रिकरिंग एक्सपेंडिचर जे आहे त्या ठिकाणी मेंटेनन्स एक्सपेंडिचर हा सुद्धा मोठा विषय ते आहे. आणि म्हणून आम्ही ह्या खात्याकडनं त्या आम्ही ह्या खात्याकडनं सैनिक विभाग जो आहे मिलिटरीवाले जे रिटायर्ड मिलिटरी पर्सन्स आहे पर्सन्स त्यांच्याकडनं आम्ही यादी मागितलेली आहे. आणि त्यांचे त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या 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 लोक ते ते मिलिटरीमध्ये रिटायर झालेले लोक तिथे असतील तर त्यांना आम्ही तिथे कोचेस त्यांना म्हणून त्या ठिकाणी नेमण्याची आमची प्रक्रिया सुरू करतो, जेणेकरून त्यांच्या त्या त्यांना चांगलं काम करता येईल आणि त्यांच्या माध्यमात चांगलं. कारण मिलिटरीचं आणि स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं एक नातं आहे, ते म्हणजे डिसिप्लिन, अनुशासन. अनुशासन म्हटलं म्हणजे त्यांचं असं आहे. आणि मग तशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी नेमतोय. सन्मान्य आमच्या Satish Chavan साहेबांनी तो त्या ठिकाणी काही एक आमच्या आम्हाला ज्या गोष्टी आपण त्यांना लक्षात आणून दिल्या की एका स्पोर्ट्समनच्या त्याच्याबद्दल चुकीची तक्रार झाली, त्या संबंधीचं आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पूर्ण शहानिशा करून घ्यायच्या अगोदरच त्या ठिकाणी जरा आतिथ्यपणा दाखवला. मी नक्कीच आपला विश्वास होतो खात्याचा मंत्री नात्याने की अशा प्रकारचं त्या एखाद्या स्पोर्ट्समनचं संतुलन बिघडण्याचं काम आमच्या खात्याकडे जात असेल तर खात्याच्या त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्या जिम्मेदारीने त्याच्याबद्दल त्याची नक्की त्या ठिकाणी त्याच्या त्याच्यावर आम्ही त्याच्यावर कारवाई करू, अशा प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी विश्वास देतो.
त्यांना आहे राईट टू रिप्लाय, तुम्हाला नाही आहे.
गुडा जो मी आपल्याला Satish Chavan साहेब आपल्याला त्या ठिकाणी जुने जे क्रीडा संकुल आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी त्या रेशोमध्ये देणार आहे, साठ टक्के देणार आहे. जे कंप्लीट झाले त्याला सिक्स्टी पर्सेंट देणार त्या ठिकाणी.
नाही नाही लाड साहेब, जरा त्यांची सगळ्यांची पूर्ण उद्या भाषणं नंतर आपण घेऊ राईट टू रिप्लाय.
आणि मी आपल्याला हेच सांगतो सतीश Satish Chavan साहेब, याच्यामध्ये याच्यामध्ये हे महाविकास आघाडीचं सरकार आहे, हे सन्मान्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहे. एखाद्या वेळेस एखाद्या तालुक्यामध्ये एका परिस्थितीमध्ये त्या सगळ्याचा लक्षात घेता येथे तिथे असलेल्या खेळाडूंची त्या ठिकाणी गरज लक्षात घेता आणि परिस्थिती लक्षात घेता असलं तर खास बाब म्हणून करून सुद्धाही त्या ठिकाणी अधिक निधी देण्याची आमची भूमिका राहील, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
नाही लाड साहेब, थांबा जरा.
या सांगतो मला असं वाटतं की सन्मान्य विद्यार्थ्यांना मी आपल्याला एवढं सांगतो की विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे सांगितलं की त्यांना अधिकचे मार्क द्यावे त्या ठिकाणी, त्याच्यावर आम्ही आपलं जे सजेशन आहे याच्यावर नक्कीच अभ्यास करतो आणि त्या ठिकाणी योग्य प्रकारे त्याच्यावर एक नवीन पॉलिसी तयार करतो. थोडा अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा. क्रीडा क्रीडा शिक्षक सांगितलं एक गोष्ट आपण खरी आणि म्हणून मी म्हणतो की आमची ही जी युनिव्हर्सिटी आपण जी निर्माण करतोय हा त्याचा पाया त्या ठिकाणी आहे. तिथून झाल्यानंतर आपण चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी तशा प्रकारचे त्या ठिकाणी क्रीडा शिक्षक देऊ. आणि आम्ही आपल्याला सांगतो की एकदा युनिव्हर्सिटीचा आता एक कोरोनाच्यामुळे आपला एकदा युनिव्हर्सिटी एक वर्ष जाऊ द्या आपण, मी आता हा महाराष्ट्र ह्या पूर्ण देशामध्ये अत्यंत दिशा देणार त्या ठिकाणी राहणार आहे.